तर शरद पवार यांच्या भेटीनंतर कराळे गुरुजी बोलतायत, थेट जाऊयात.
मागे काही भेटी झाल्या, आज भेट झाली. पवार साहेबांचा आशीर्वाद असला तर आणि जयंत पाटील साहेब माझ्यासोबत आहे आणि या दोघांचा आशीर्वाद असला तर ही सीट मलाच मिळेल. आणि माझी संपूर्ण तयारी वर्धा मतदारसंघात चालू आहे. जशी न्यूज पूर्ण मतदारसंघात गेली का मी उभं राहणार आहे, तर सगळ्या पॉझिटिव्ह वाईब्स सगळ्या पॉझिटिव्ह वाईब्स तयार झालेल्या आहे. आणि पूर्ण मतदारसंघातल्या प्रत्येक गावाच्या सरपंचाचे, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्याचे मला फोन येऊन राहिले का सर तुम्हीच उभं राहा आणि आम्ही तुम्हाला भरभरून मतांनी निवडून देऊ. त्याच्यामुळे आता सध्या जे वातावरण तयार झालं वर्धा मतदारसंघात हे माझ्याबद्दल खूपच पॉझिटिव्ह आहे आणि एक चांगला मेसेज जाईल की शेतकऱ्याचा, सर्वसामान्याचा, कष्टकऱ्याचा पोरगा आणि बेरोजगार आणि शेतकऱ्याचा आणि कामगारांचा आवाज उचलणारा मुलगा या लोकसभा मतदारसंघात वर्धेच्या उभा राहणार आहे आणि त्याच्यामुळे एक वातावरण तयार झालं. आणि सोबतच वर्धेतले जेवढेही काही स्थानिक नेते आहेत त्यांचा मला फुल सपोर्ट आहे. मग ते काँग्रेसचे असो की राष्ट्रवादीचे असो की शिवसेनेचे असो, त्यांनीही मला फोन करून पाठिंबा दर्शवला आणि मी त्यांचेही आभार मानतो का त्यांनी ते माझ्या पाठीशी आहे आणि त्यांचा भरभरून सपोर्ट मला आहे. त्याच्यामुळे प्रचंड मतानं मी विजयी होऊ शकतो. मी पवार साहेबांनाही आता याबाबत तेच सांगितलं. फुले शाहू आंबेडकर विचारधारा मी पेरणारा माणूस आहे. मी या देशात लोकांच्या मनात तिरंगा पेरणारा माणूस आहे आणि देशातल्या लोकांना संविधान समजून सांगणारा माणूस आहे आणि शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्याचे प्रश्न उचलणारा माणूस म्हणून माझी प्रचंड ठीक आहे संपूर्ण महाराष्ट्रात ख्याती आहे. त्याच्यासाठी मला लोक कार्यक्रम घेऊन आपलं मार्गदर्शन करण्यासाठी बोलावतात आणि या सगळ्या गोष्टीचा फायदा मला निवडणुकीत होऊ शकतो हे पवार साहेबांना मी सांगितलं. आणि येणाऱ्या काळात पवार साहेबांचा आणि जयंत पाटील साहेबांचा आशीर्वाद राहिला तर नक्कीच आम्ही याच्यावर यशस्वी होऊ आणि चांगला एक प्रशस्त मार्ग आणि संविध भारताच्या संसदेत शेतकरी, गोरगरीब आणि कष्टकऱ्यांचा आवाज मी नक्की बुलंद करीन हे मात्र मी पवार साहेबांना सांगितलं. आता शेवटी पक्षश्रेष्ठींचा निर्णय आहे का होतो का ही सीट वर्धेची सीट कोणाला देते, त्यांचा आशीर्वाद राहिला तर नक्कीच मला मिळेल अशी आशा बाळगतो.
गेल्या वेळेस ही सीट जी आहे ती काँग्रेसनं लढवलेली होती दोन हजार चोवीस साली.
हां हां
तुम्हाला असं वाटतं की महाविकास आघाडीमध्ये ही जागा जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला मिळेल?
हां हो हो ते शेअरिंगमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षालाच गेली आहे आणि तिथून कोणीही पहिले दावा केला नव्हता काँग्रेसकडून, म्हणून कदाचित ती कदाचित मला असं वाटते का शेअरिंगमध्ये ती राष्ट्रवादी पक्षाला गेलेली आहे आणि त्याच्यामुळेच मग मी निर्णय घेतला की महाविकास आघाडीचा कोणताही घटक पक्ष असेल तर मी त्याला सपोर्ट करेल. आणि हे जे आता असंवैधानिक सरकार वारंवार वारंवार चुकीचे निर्णय, शेतकरी, कष्टकरी, गोरगरिबाच्या विरोधातले निर्णय आणि उद्योगपत्यांच्या बाजूचे निर्णय घेतात. जसं उद्योगपत्यांची कर्ज माफ केली पण शेतकऱ्याचं दीड लाख कोटीचं कर्ज माफ करायला पैसे नाही आहे म्हणते. अग्निवीर सारख्या ठीक आहे पागलासारख्या योजना आणल्या का जे भारताच्या संरक्षणासाठी कॉम्प्रोमाइज करतात आणि अनेक मुद्दे आहे. मग तो इलेक्ट्रॉल बॉन्डच्या भ्रष्टाचाराचा मुद्दा असो की यांनाच कसे ठीक आहे, पंचेचाळीस ते पन्नास टक्के पैसा हा इलेक्ट्रॉल बॉन्डचा एकट्याच पक्षा बी जे पीला मिळतो. तर हे सगळे मुद्दे लोकांना लक्षात येऊन गेले. महागाई वाढली आहे, त्याच्यानंतर सर्वसाधारण लोकांच्या खात्यात मिनिमम बॅलन्स नाही राहत, त्याच्यावर त्यांना त्याच्यात कटौती लावली आहे. असे अनेक मुद्दे आहेत. शेतकऱ्याचे डी ए पीचे भाव वाढले, सोयाबीनचे भाव तिथंच आहे, कापसाची निर्यात बंदी केली, कापसाचे भाव पडून आहे. तर ह्या सगळ्या मुद्द्यावर मी आवाज उचलत असतो. मागं चाळीस लाख विद्यार्थ्यांचं आंदोलन घेऊन पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन पेटवलं कॉन्ट्रॅक्ट भरतीच्या विरोधात. एक दोनशे अडतीस वेगवेगळ्या प्रवर्गातल्या ज्या काही सरकारी भरतीच्या क्लास टू क्लास थ्रीच्या पोस्ट आहेत त्या सगळ्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर केल्या होत्या. मी केलेल्या आंदोलनामुळे महाराष्ट्रभर आंदोलन पेटलं आणि महाराष्ट्र शासनाला जी आर मागं घ्यायला लागला. ठीक आहे, हा चाळीस लाख विद्यार्थ्यांचा महाराष्ट्रातला विजय आहे. केवळ माझा विजय नसून विद्यार्थ्यांनी फुल फेसफुली हे आंदोलन राबवलं आणि असे अनेक मुद्दे मी घेऊन चालत असतो. त्याच्यामुळे ठीक आहे, येणारा काळ पवार साहेब पॉझिटिव्ह आहे माझ्याबद्दल.
पवार साहेबांनी काय सांगितलं पण आज नेमकं काय?
त्यांना असं वाटते का नवीन युवक राजकारणात यायले पाहिजे आणि नवीन युवक आले तर कुठंतरी चेंजेस होऊ शकते आणि एक मागची फळी राजकारणातली एक सदृढ होऊ शकते. म्हणजे मागची फळी जर तयार असली तर समोर राजकारण येणारा जो काही पक्ष आहे जो नवीन युवकाला चान्स देतो आता सत्तेत असणारा, तर तसंच ठीक आहे आमच्याही पक्षाने चान्स दिला तर नवीन युवक या भारताला उभारी देऊ शकते. म्हणून त्यांचा नवीन युवकावर जास्त कल आहे आणि तसाच कल मला आजही त्यांचा दिसला.
पण तुम्हाला तयारी करा असं काय त्यांनी सांगितलं? आणखी उद्या यादी जाहीर होईल असं सुद्धा म्हटलं जात आहे
हो, तयारी तर माझी मी चालू केली आहे माझ्या लेवलवर.
आत्ताच्या भेटीमध्ये.
हो, म्हणजे पॉझिटिव्ह आहे. ठीक आहे, आज संध्याकाळपर्यंत ते सांगतो म्हणे आणि आता संध्याकाळी काय निर्णय होते माहीत पडत. तर तयारी माझी मी माझ्या लेवलवर चालू केली वर्धा मतदारसंघात.
जर कदाचित पक्षाकडून तिकीट मिळालं नाही तर अपक्ष उमेदवारी अर्ज भरणार मतदारसंघात? तुम्ही म्हणताय की तयारी केली
त्याच्याबाबत आता काही सध्या सांगता येणार नाही, पण मला असं वाटते का मोदी सरकारच्या विरोधात जे आता चालू आहे वातावरण, तर बी जे पीच्या विरोधात जो काही कोणी उभा राहील तर त्याच्या वतीनं मी काम करील. कारण का काय आहे का एकजुटीनं काम करण्याची गरज आहे. सध्या देशाचं वातावरण ठीक आहे, म्हणजे गोरगरिबाच्या वाट्याचं हे सरकारच नाही, ठीक आहे, असं मला वाटून राहिलं, कारण मी त्याचा अभ्यास करत असतो आणि त्यांचा मार्ग निकाली लागासाठी एक संवैधानिक सरकार सत्तेत यायले पाहिजे आणि म्हणून मी महाविकास आघाडीचा घटक म्हणून मी उभा राहणार आहे.
Thank you.
हो.